दादा, उद्याच्याला अशोकराव चव्हाण साहेब हे अ, कंधारच्या दौऱ्यावर येणार आहेत, उमरजला जाऊन ते दर्शन घेणार आहेत. काय नियोजन आहे चव्हाण साहेब?
उद्या आदरणीय चव्हाण साहेबांचा दौरा हा हळद्याला चालू होईल. कंधारला आमचे पदाधिकारी सुनीलजी धोंडगे आणि विजयराव धोंडगे यांच्या ऑफिसचं उद्घाटन होईल आणि उमरजला संत एक नामदेव महाराजांच्या समाधीचं दर्शन करून देवकीनंदन ठाकूरांची त्या ठिकाणी जी आज भागवत कथा चालली आहे त्या सभेमध्ये आदरणीय चव्हाण साहेब थांबतील. आणि मला असं वाटतंय की ते ज्या मार्गाने येत आहे त्या मार्गावरचे कार्यकर्ते त्याच्या जागोजागी चव्हाण साहेबांचं स्वागत करून या पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त ताकदीनं कसा उभा राहील अशा चव्हाण साहेबांच्या दौऱ्याचा उपयोग हा निश्चितच आमचे कार्यकर्ते करतायत.
शिवसेना सोडल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही प्रवेश केलात आणि पक्षामध्ये खूप अ, सक्रिय झालात. कशा पद्धतीने तुम्हाला अ, प्रतिसाद मिळत आहे?
मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी माझ्यासाठी काही नवीन नाही. मधला जर दीड वर्षाचा जर कालावधी बघितला तर माझं पस्तीस वर्षाचं आयुष्य हे भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेलं आहे. या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये काम करत असताना आनंदाची गोष्ट अशी आहे की आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वामध्ये या या जिल्ह्यामध्ये पार्टी वाढीसाठी मला काम करायची संधी मिळते आणि मला असं वाटतं की इथल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी नंबर एकचा पक्ष करण्यासाठी आम्ही सगळेजण पुढच्या काळामध्ये काम करत
आता प्रत्येक पुढारी अ, नंबर एकचा पक्ष राहणार असं सांगत आहेत. काल अ, दोन दिवसाखालीच राष्ट्रवादी काँग्रेसचा अ, पक्षप्रवेश सोहळा झाला. या ठिकाणी भाजपचे किंवा अ, चव्हाण समर्थक असतील ते प्रवेश करणार होते, परंतु काय दबाव तंत्र वापरला गेल्याचा आरोप झाला तुमच्यावर.
आहोत. मला असं वाटतंय की हे जे विधान केलं होतं तर प्रताप चिखलीकर या माणसाने हे विधान केलं होतं आणि चिखलीकरांची एक सवय आहे, अशोक चव्हाण साहेबांच्या बद्दल बोललं की आपला टीआरपी कशा पद्धतीने वाढतो हा विचार केला जातो. त्यांना विरोध केला तर मी जिल्ह्यामध्ये त्यांच्यापेक्षा किती वरचढ नेता आहे दाखवण्याचा हा त्यांचा वेळोवेळी प्रयत्न असतो. मला असं वाटतंय की मी या निमित्ताने एवढंच म्हणेल की त्यांना जर दबाव जर होता असं म्हणायचं असेल तर काल त्याच दिवशी आमच्याही पक्षामध्ये अनेक जणांनी प्रवेश केला. त्यामुळं आमच्या पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी कुणाच्या दारात जावं लागत नाही. ते दारादारामध्ये जाऊन लोकांना सांगताय की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करा. आणि मला असं वाटतंय की प्रताप चिखलीकरांनी एक गोष्ट मनाशी विचार केला पाहिजे की आपणही आपल्या आपण कधी कधी म्हणतो ना की चव्हाण साहेबांच्यावर प्रत्येक गोष्ट बोलली की त्यांची दहशत आहे, त्यांची दादागिरी. अरे तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये अशाच पद्धतीचं दहशतीचं वातावरण करून दादागिरी करून तुम्ही एवढे वर्ष काम करताय आणि या पुढच्या काळामध्ये तुमच्या दादागिरीला या ठिकाणी खीळ घालण्याचं काम निश्चितच पुढच्या काळामध्ये माझ्यासारखे अनेक पदाधिकारी या ठिकाणी काम करतील.
अशोकराव चव्हाण साहेबांनी कंधार लोहा मतदारसंघाकडे अशामध्ये खूप अ, लक्ष दिले असं वाटतं.
असंही काही नाही की चव्हाण साहेब काय महाराष्ट्राचे नेते आहेत, त्यामुळे लोहा कंधार हा मतदारसंघ नांदेड जिल्ह्यामधला पार्ट असल्यामुळे अशोक चव्हाण साहेबांनाही निश्चितच या ठिकाणी काम करण्यासाठी, कार्यकर्त्यांना आधार देण्यासाठी ते या पुढच्या काळामध्ये अधिक वेळा येतील. आणि ज्या ज्या वेळेस यामागच्या काळामध्ये या ठिकाणी त्यांना कोणी बोलवत म्हणजे एवढं कार्यकर्ता सक्रिय नसल्यामुळं फार कमी त्यांचा प्रवेश झाला, प्र-, प्रवास झाला नाही. परंतु या पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये नाही ते जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये चव्हाण साहेबांच्या नेतृत्वामध्ये पक्षवाढीसाठी आम्ही सर्वजण निश्चितच पुढच्या काळामध्ये काम करू.
दादा, एक वैयक्तिक जर प्रश्न जरी विचारला आपण, विधानसभा निवडणूक संपलेली आहे आणि पाच वर्षाचा काल कालावधी खूप मोठा आहे, अशामध्ये हे तुम्ही या ठिकाणी काम करत आहात, नेमका तुमचा काय उद्देश आहे?
खरं तर राजकारण मी माझ्या आयुष्यामध्ये कधीही पोट भरण्याचं साधन म्हणून कधीच विचार नाही केला, परंतु ज्या पद्धतीनं पाच वर्षे मी लोहा कंधार मतदारसंघामध्ये माझ्या या मतदारसंघातल्या नागरिकांना न्याय मिळेल अशा पद्धतीनं काम केलं आणि मला माहित आहे की ज्या पद्धतीनं मला साधारणतः एकसष्ट हजार लोकांनी म्हणजे एवढं प्रेम केलं आणि आजही अनेक गावागावामधलं जर चित्र बघितलं, अनेक गावामधला माझा कार्यकर्ता सावरलेला नाही, चित्र आहे लक्षात ठेवा. त्यामुळे अजूनही माझ्या पुढच्या विधानसभेला किंवा भरत डिलिमिटेशन दोन हजार सत्तावीस ला मतदारसंघाचं डिलिमिटेशन होणार आहे. या पुढच्या काळामध्ये आरक्षण काय राहतील, मतदारसंघाची भौगोलिक दिशा काय असेल हे अजूनही काही नाही. परंतु ज्या विश्वासाने लोहा कंधार मतदारसंघामधल्या लोकांनी मला ताकदीने जी मदत केली आणि मला असं वाटतं की त्या कार्यकर्त्यांना, त्या मतदारांना वाऱ्यावरून सोडून जाणं एवढा कृतज्ञपणा माझ्याकडे नाही. त्यामुळे या मतदारसंघामधल्या लोकांच्या उपकाराच्या ओझ्याखाली पुन्हा या मतदारसंघामध्ये नव्हे तर नांदेड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वाढीसाठी मी निश्चितच पुढच्या काळामध्ये प्रयत्न करणार आहे.
पाच वर्षानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये काय होईल, मतदारसंघ कुणाला सुटेल, हे सर्व पुढची भूमिका काही कोणतीच माहिती नसताना पुण्यामध्ये तुमचं एक चांगलं जीवन आहे, असं असताना तुम्ही कंधार आणि लोह्यामध्ये एवढी तळमळ कशासाठी करत आहात?
ही खरं तर माझी मातृभूमी आहे आणि मातृभूमीसाठी काम करणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं खरं तर परम कर्तव्य आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं पुण्यामध्ये माझं सगळं चांगलं होतं, म्हणजे मला कुठल्या लक्झरीज लाईफ मी जगत होतो, परंतु या पुढच्या काळामध्ये सुद्धा या जिल्ह्याला अशाच पद्धतीने विकसित कशा पद्धतीने करता येईल यासाठी निश्चितच माझा प्रयत्न राहणार आहे. म्हणजे माझं आयुष्य जरी खडतर या ठिकाणी जात असेल, परंतु माझ्याही पेक्षा खडतर आयुष्य इथली सगळी जनता या ठिकाणी काम करताना लोहा कंधारमध्ये जर बघितलं तर अनेक गावामध्ये जायला पायवाट सुद्धा नाही. म्हणजे जी नेते मंडळी नाकाने कांदे सोलतायत की या मतदारसंघाचा विकास केला, परंतु या मतदारसंघामधल्या अनेक गावामध्ये किमान शंभर दीडशे गावामध्ये जायला साध्या पायवाट सुद्धा नाही, एवढी वाईट परिस्थिती इथल्या नेत्यांनी केली. त्याच्या विरोधामध्ये काम करण्याच्यासाठी खरं तर मी या मतदारसंघाला विकासाच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी मी माझं आयुष्य, मी मागच्या वेळेसही सांगितलं होतं, मी काय पळून जाणारा कार्यकर्ता नाही, मी लढणारा कार्यकर्ता आहे, लक्षात ठेवा, मी रडणारा कार्यकर्ता नाही.
महाराष्ट्रामध्ये
म्हणून या मतदारसंघामधल्या लोकांच्या हक्कासाठी, इथल्या विकासासाठी या पुढच्या काळामध्ये माझी लढाई पुढच्या काळामध्ये अविरतपणे चालू राहणार.
महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपची युती आहे. नांदेडमध्ये कुठेतरी महायुतीमध्ये खूप मोठा तणाव झाल्याचं चित्र दिसत आहे. येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत ते वेगवेगळ्या लढवल्या जातील असा सध्या तर अंदाज वर्तविला जात आहे. अशा वेळेस राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा सामना होईल तुम्हाला असं वाटतं?
एक गोष्ट एक गोष्ट निश्चित आहे की भारतीय जनता पार्टीकडे अशोक चव्हाण साहेबांचे एक उत्तुंग व्यक्तिमत्व, लिडरशिप ही खरं तर भारतीय जनता पार्टीकडे आहे. त्यांच्या नेतृत्वामध्ये या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वाढीसाठी आम्ही शंभर टक्के काम करणार आहोत. परंतु या ठिकाणची राष्ट्रवादीची जी नेते मंडळी आज या ठिकाणी आहेत, मला असं वाटतं की त्यांनी एक भूमिका आपण स्वीकारली पाहिजे की आपले अनेक कुटुंबातली काही माणसं भारतीय जनता पार्टीमध्ये ठेवायची आणि आपण भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये राष्ट्रवादीच्या वाढीसाठी काम करायचं. मला असं वाटतं की याही संदर्भामधलं कधीतरी त्यांनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे. म्हणजे दुसऱ्याची माणसं आपण घेतोय, म्हणजे अनेकाच्या दारोदार जाऊन त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचं आमिष दाखवून पक्षप्रवेशाच्या गोष्टी केल्या जात आहेत. आणि खरं तर मी कधी कधी एकच विचार करतो, या पुढच्या काळामध्ये आज तरी भारतीय जनता पार्टीला कुणाच्या बरोबर युती करण्याची गरज नाही, एवढ्या ताकदीनं भारतीय जनता पार्टी ही आहे.
नाही, तुम्ही जे आता म्हणलात की अं, मुलगा आणि मुलगी हे अं, भाजपामध्ये आहे, परंतु हीच परिस्थिती अनेक अं, जिल्ह्यामध्ये आहे.
ना, अशी नाही परिस्थिती लक्षात ठेवा. अनेक जिल्ह्यामधली जी परिस्थिती उदाहरणं दिली जात आहेत अशी परिस्थिती नाही. म्हणजे तुम्ही जर वेगवेगळ्या ठिकाणचे कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये घेण्याचा प्रयत्न करताय, म्हणजे एकाच घरामध्ये राहायचं, एकाच पडद्याखाली राहायचं आणि वेगवेगळ्या पक्षाचं तुम्ही काम करायचं, हे कुठल्या पद्धतीचं? सदस्य नोंदणी तुम्ही भाजपची करताय की राष्ट्रवादीची करताय, हाही कधीतरी प्रश्न विचारला पाहिजे. आणि तुम्ही एकच लक्षात ठेवा की मला असं वाटतं की त्या घराण्याचं एकच काम आहे.
नाही, राणे कुटुंब
मी आजही सांगितलं, मागच्या काळातही सांगत होतो, राजकारणामधून आपली उदरनिर्वाह, पोट उपजीविका, आपला पैसा कमवणं आणि आपल्या कुटुंबाकडे पैसा जमा करणं. मला असं वाटतं की लोकांच्या विकासाकडे कंप्लीट दुर्लक्ष करून या व्यक्तीने स्वतःच्या स्वार्थासाठी आपलं स्वतःचं राजकीय करिअरचा उपयोग केलेला आहे. निश्चितच हे आपल्या डोळ्याच्या समोरचं चित्र आहे, लक्षात ठेवा.
लोहा कंधारमधले जर आपण विधानसभेचं चित्र जर बघितलं तर इथे विरोधी पक्ष नेता सक्षम राहिला नाही. भविष्यामध्ये विरोध म्हणजे अं, एखाद्या सत्ताधाऱ्यांना विरोध करायचा असेल तर विरोधी पक्ष नेता हा सक्षम राहिला पाहिजे.
तुमच्या पहिलं प्रश्नाचं उत्तर हेच मिळालं की मी पुण्याचं लक्झरीस लाईफ सोडून देऊन एकसष्ट हजार मला मतं मिळाली, या ठिकाणच्या लोकांच्या विकासासाठी, हक्कासाठी मी लढायला आलो, लक्षात ठेवा. त्यामुळे या ठिकाणच्या अनेक विकासाच्या गोष्टी, खरं तर आम्ही सत्तेमध्ये आहोत या ठिकाणी, म्हणजे सत्तेच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं मार्गी लागून असतील आणि या ठिकाणची राजकीय नेते मंडळी या ठिकाणी चुकीचं जर काम करते त्याच्यावर बोट ठेवण्याचं काम सुद्धा या पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही करू.
बोट ठेवणार म्हणजे नेमकं काय करणार?
निश्चितच चुकीची कामं असेल त्याची चौकशी लावाल का? आज आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं आपण कौतुक केलं पाहिजे. ज्या पद्धतीने मोठे निर्णय घेतलेले सुद्धा आज या ठिकाणी रद्द केले जात आहेत, त्याच्या चौकशा लावल्या जात आहेत. आणि याही ठिकाणी जर चुकीच्या पद्धतीने काम होत असले तर या सगळ्या चुकीच्या कामाची चौकशी करून ते कामाच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्याचा काही काम सुद्धा या पुढच्या काळामध्ये आम्हाला करावं लागणार.
हो, पण चुकीचे काम म्हणजे नेमके कोणते आहेत आता? अं,
आता अनेक ठिकाणचे बघतोय मी रस्ते, काही ठिकाणचे रस्ते पेपरवर आहेत, काही ठिकाणच्या रस्त्याला ज्या पद्धतीनं काम करायला पाहिजे त्या ठिकाणी तेवढ्या पद्धतीचं गुणवत्ता जर क्वालिटीचं काम केलं जात नाही. ही जी चुकीची काम आहे ती या पुढच्या काळामध्ये उघडकीस आणून त्याची चौकशी लावण्याचं काम निश्चितच पुढच्या काळामध्ये आम्ही करणार.
कंधार आणि लोहा तालुक्यातलं जे पाणी आहे, अंतेश्वरचं पाणी अहमदपूरला जाणार आहे, जळकोटला पाणी बारूळचं गेलं आहे, या याच्यावर तुमची काय भूमिका राहणार आहे? कारण
मागच्या आठवड्यामध्येच मी एकच गोष्ट सांगितली होती की इथला आमदार या ठिकाणी अहमदपूरला पाणी जातोय, उदगीरला पाणी जातोय, मुखेडला पाणी जातोय, त्या ठिकाणी मूग गिळून तोंड तोंडावर कुलूप लावून चिकटपट्टी लावून गप्प बसलेला आहे. मी तुम्हाला आजच सांगतो, लोहा कंधारचं पाणी हे आम्ही दुसऱ्या दुसऱ्या तालुक्याला त्या ठिकाणी शेतीसाठी देऊ देणार नाही. यासाठी आमची लढाई ही खरं तर पुढच्या काळामध्ये असणारच आहे, लक्षात ठेवा. म्हणजे अंतेश्वरचं पाणी जर तुम्ही तिकडच्या भागामध्ये अहमदपूरच्या तालुक्याच्या शेतीसाठी जर तुम्ही घेऊन जात असतात, आज लोहा कंधार माझा मतदारसंघामधला पंच्याहत्तर टक्के भाग कोरडवाहू आहे, तिथल्या शेतकऱ्यांना पहिलं पाणी मिळालं पाहिजे, मग दुसरीकडे गेले पाहिजे. अशाच पद्धतीची भारतीय जनता पार्टी म्हणून आमची भूमिका आहे. त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी रस्त्यावरची लढाई असेल, मंत्रालयातली लढाई असेल, ही यापुढच्या काळामध्ये आम्ही लढणार आहोत. लक्षात ठेवा.
या अगोदरही अनेक राजकीय पुढाऱ्यांनी लोहा अंतेश्वरचं किंवा लिंबूचं एक थेंबही पाणी जाऊ देणार नाही अशा घोषणा केल्या होत्या, पण प्रत्यक्षात पाणी गेले.
कुणी घोषणा केल्या, कुणी कुणी घोषणा केल्या हे मला माहित नाही, लक्षात ठेवा.
चार हजार कोटी रुपये मंजूर झाले.
परंतु एक गोष्ट निश्चित आहे की पाण्यामुळं रातलं इथलं राजकारण हे निश्चितच तापणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे शासनाला पहिले आम्ही विनंती करणार आहोत की लोहा कंधारच्या हक्काचं पाणी आम्ही दुसरीकडे जाऊ देणार नाही. यासाठी ही लढाई खरं तर आम्ही रस्त्यावर यायची उतरायची वेळ आली, ती लढाई आम्ही पुढच्या काळामध्ये लढणार आहोत या तालुक्यामध्ये.
धन्यवाद.